वेगवेगळे राजकीय पक्ष आपल्या उमेदवाराला कशा पद्धतीने निवडून आणता येईल याचे अतोनात प्रयत्न करत आहेत. आणि दुसरीकडं 2009पासून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून जे काही संभाव्य घोटाळे होऊ शकतात या गोष्टीशी सगळेच राजकीय पक्ष परिचित आहेत. संभाव्य घोटाळे करून निवडून आलेले पक्ष आणि EVMमध्ये घोटाळे होऊ शकतात म्हणून हारलेले पक्ष आणि सर्वसाधारण उमेदवारसुद्धा मे बी अपक्ष असतील किंवा छोट्या मोठ्या घटक राजकीय पक्षांचे उमेदवार असतील, या सर्व लोकांना माहीत आहे की EVMमध्ये घोटाळे होऊ शकतात. बरेच लोक तर म्हणतात की EVMमध्ये घोटाळे होतातच. हे बोलत असताना आपल्याकडं ज्या गोष्टींची टेक्निकल इन्फॉर्मेशन पाहिजे ती नसल्यामुळं दुर्दैवानं निवडणूक आयोगासमोर ज्या वेळेला निवडणूक आयोग सांगतं की तुम्ही आम्हाला EVM hack करून दाखवा, त्यावेळेला मात्र मोठे मोठे विचारवंत, मोठे मोठे राजकीय पक्षाचे लोक ज्यांना EVMवरती आक्षेप आहे ती लोकं तिथं हतबल होतात आणि EVM hacking कशा पद्धतीने होऊ शकते हे सांगण्यामध्ये ते अपयशी ठरतात. आज 2024चे इलेक्शन्स, लोकसभेचे इलेक्शन्स जवळ आलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगाच्या माध्यमातून गावोगावी जाऊन EVMची हॅकिंग कशा पद्धतीनं होऊ शकत नाही किंवा EVMवरती मतदान कसं करावं या संदर्भात प्रबोधन करण्याचे काम सुरू आहे. दुसरी एक महत्त्वाची बाब अशी आहे की ती म्हणजे EVM hacking कशा पद्धतीने होते हे जर तुम्ही तिथं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असाल तर संबंधित अधिकारी तुम्हाला सांगतात की आम्हाला तुम्हाला EVM देता येत नाही, आम्ही तुमच्यासमोर ज्या काही मॉक पोलिंगच्या गोष्टी असतील, रिझल्ट डिक्लेअर करण्याच्या गोष्टी असतील तेवढ्याच मर्यादित चर्चा आम्ही करू शकतो. तुम्हाला जर EVM machine पाहिजे असेल तर तुमच्या संबंधित तहसील कार्यालयाला जाऊन EVM मशीनची मागणी करावी लागेल. EVM मशीनची मागणी तहसील कार्यालयामध्ये जी लोक करायला जातात त्यांना देखील तिथं सांगितलं जातं की EVMमध्ये पहिली तर गोष्ट हॅकिंग होतच नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आम्ही मशीन देऊ शकत नाही. हे सिद्ध करू पाहणाऱ्या इंजिनियर्स लोकांना त्यांनी मूळ EVM दिली पाहिजे. आम आदमी पार्टीच्या लोकांनी EVM hacking करून दाखवलं, त्यावेळेला निवडणूक आयोगाने म्हटलं की ही EVM जी आहे ती निवडणुकीमध्ये वापरली जाणारी EVM नाही, तर ती दुसरीच EVM आहे. त्यामुळं या मशीनवरती करून दाखवलेलं हॅकिंग हे आम्ही मान्य करू शकत नाही. म्हणजे एकीकडं मशीनसुद्धा द्यायची नाही लोकांना, मूळ EVM machine, आणि त्याचा प्रोटोटाईप मॉडेल ज्याला म्हणतो आपण ते करून हॅकिंग करू शकणारी लोक ही ज्या वेळेला मान्य निवडणूक आयोगासमोर हे सिद्ध करू पाहतात त्यावेळेला ते सांगतात की ही आमची EVM machine नाही, जी मूळ EVM machine आम्ही निवडणुकीला वापरतो. मग आता याच्यामध्ये करायचं काय? ज्या शंका घेणाऱ्या लोकांचं निरसन कसं करायचं? या शंकेचं निरसन करायचं झालं तर आपल्याला आता आपण तयार राहिलं पाहिजे. ही तयारी दाखवण्यासाठी सर्वसाधारण समाजामध्ये म्हणजे सर्वसाधारण व्यक्तीच्या माध्यमातून EVM कशा पद्धतीने हॅक होऊ शकते हे टेक्निकली सिद्ध करणं खूप गरजेचं आहे. सांख्यिकी दृष्टीनं खूप चर्चा झालेल्या आहेत. EVM machine सापडल्या नाहीत, EVM machine गायब आहेत, EVM machine 800 EVM machine आता एका राज्यामध्ये जाळण्यात आल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या टेक्निकल चर्चा नाहीत. माझं शून्य मतदान कसं झालं ही सुद्धा चर्चा टेक्निकल नव्हे. एखाद्या उमेदवाराला मतदान शून्य पडतं त्याला वोट स्टीलिंग अल्गोरिथम असं म्हटलं जातं. म्हणजे मी तुम्हाला आता हळूहळू टेक्निकल गोष्टींकडे घेऊन जातोय आणि हे सिद्ध करत असताना आपल्याला इलेक्ट्रॉनिक लोकांची टीम लागत असते. मग ते कोणत्या लेवलच्या इलेक्ट्रॉनिक्सची लोक, सॉफ्टवेअर इंजिनियर लागणार आहेत, सायंटिस्ट लागणार आहेत का इलेक्ट्रॉनिक्स BE झालेले किंवा BE च्या अगोदर डिप्लोमा इलेक्ट्रॉनिक्स झालेले, BSc electronics, MSc electronics, या लोकांची काहीही गरज नाही. मान्य निवडणूक आयोगाने समजा तुमच्यावरती उपकार करून तुम्हाला EVM दिलीच आणि आम्हाला तासाभरात EVM hack करून दाखवा हे सांगा की हॅकिंग कसे होते, त्यावेळेला तुमच्याकडं काय तयारी असणं अपेक्षित आहे. तर याच्यासाठी कोणत्या पातळीचं शिक्षण घेतलेले लोक लागणार आहेत EVM hacking होते की नाही हे सिद्ध करण्यासाठी? तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो, तुमच्या गावामध्ये, गल्लीमध्ये, तुमच्या वाड्या वस्तीवरती जो माणूस डिश टीव्हीचा सेट टॉप बॉक्स रिपेअर करतो तो माणूससुद्धा परिपूर्णरित्या EVM कशा पद्धतीने हॅक होऊ शकते हे सिद्ध करू शकतो. मग ते कसं? सेट टॉप बॉक्समध्ये 25 सिरीज नावाची, आता सेट टॉप बॉक्स रिपेअर करणारे लोक या व्हिडिओकडे जरासं लक्षपूर्वक ऐका. त्या सेट टॉप बॉक्समध्ये एक EEPROM असते. तर ती EEPROM जी असते ती 25 सिरीजची असते आणि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये, ओरिजिनल इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये जी EEPROM वापरली जाते ती 24 सिरीजची असते आणि तिचा नंबर आहे 24LC64. 8000 bite त्या मेमरी लोकेशन, त्या मेमरीमध्ये 8000 बाईट इतका डेटा त्या मेमरीमध्ये स्टोअर केला जाऊ शकतो. मुद्दा असा आहे, मूळ EVM machine खोलल्यानंतर तुम्हाला काय दिसतं? जी EPROM दिसते तशाच प्रकारची EPROM ही सेटटॉप बॉक्समध्ये, डिश टीव्हीच्या सेटटॉप बॉक्समध्ये असते. फक्त मशीनमधली जी आहे ती 24 सिरीजची असते आणि सेटटॉप बॉक्समध्ये असते ती 25 सिरीजची असते. मी तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की सेटटॉप बॉक्स रिपेरी करणारा व्यक्तीसुद्धा माननीय निवडणूक आयोगासमोर EVM hacking करून दाखवू शकतो. ते कसं ते मी तुम्हाला इथं सांगतो. माझ्याकडं ही IC मी तुम्हाला दाखवतो फोटोमध्ये. ही आहे 24C64 IC. तर ही IC कदाचित दिसेल तुम्हाला. ओके, ही एवढ्या छोट्या आकाराची IC, ठीक आहे. तर ही जी IC आहे ही बाजारामध्ये किती रुपयाला मिळते याची तुम्हाला आश्चर्यजनक किंमत सांगतो. जी मूळ EVMमध्ये वापरली जाते ती IC म्हणतो मी तुम्हाला, त्याच्या इक्विव्हॅलंट IC हे आहे. EVM मशीनमध्ये 24LC64 ही IC वापरली जाते, जिच्यामध्ये तुमचं मतदान स्टोअर असतं ती IC. बाकीच्या बऱ्याचशा ICs असतात, मायक्रोप्रोसेसर असतो, डिस्प्ले ड्रायव्हर असतात, पण आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे, ज्या मेमरीमध्ये मतदान सेव्ह केलं जातं ती मेमरी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कारण मतदान सेव्ह जे केलेलं आहे तेच तुमच्या डिस्प्लेवरती दिसणार आणि निकाल जाहीर होतात. मग जे मतदान आहे तेच कशा पद्धतीनं हॅकर असंवैधानिकरित्या कशा पद्धतीनं हॅक करून ते मतदान कसं बदलू शकतो, म्हणजेच या मेमरीतला डेटा कसा बदलू शकतो, ह्याचं डेमॉन्स्ट्रेशन देणं गरजेचं आहे. आश्चर्यजनक सांगतो तुम्हाला की बाब की ही IC तुम्हाला कुठल्याही इलेक्ट्रॉनिक दुकानामध्ये 30 रुपयाला मिळते. ज्या राजकीय पक्षाची किंवा ज्या उमेदवाराची सत्ता EVM मशीनमध्ये EVM मशीनच्या माध्यमातून ठरवली जाते, त्याचा विजय किंवा पराजय ठरवला जातो, त्या ICची किंमत जी आहे, त्याच्या इक्विव्हॅलंट ICची किंमत जी आहे ती मात्र 30 रुपये आहे. अशा दोन ICs ह्या मूळ EVMमध्ये वापरल्या जातात. त्याचा डिटेल ओरिजिनल फोटो तुम्हाला मी मिस्टर हरिप्रसादांच्या Security Analysis of India's Electronic Voting Machine या रिसर्च पेपरच्या आधारे, त्या रिसर्च पेपरमध्ये त्यांनी दाखवलेले फोटोग्राफ्स ते तुम्हाला मी इथं साईडला दाखवतोय आणि तशाच इक्विव्हॅलंट मेमरीज माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसत आहेत. आता आपल्याला हॅकिंग करून दाखवायचं आहे EVMची मान्य निवडणूक आयोगाच्या समोर, तर ते नेमकं करायचे म्हणजे काय करायचं आहे? तर या मेमरीतला डेटा, मतदानाचा डेटा तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरती कशा पद्धतीनं चेंज करू शकता एवढं फक्त तुम्ही माननीय निवडणूक आयोगाच्या निरीक्षणाखाली दाखवा आणि माननीय निवडणूक आयोग एका विशिष्ट अशा निर्णयाला येईल की EVM machine hack होऊ शकते, त्यामुळं EVM machine ही आता निवडणुकीच्या प्रक्रियेतून घालवली पाहिजे. तर त्याच्यासाठी काय लागतं? या मेमरीमधला डेटा म्हणजे मूळ EVM मशीनला तुम्ही काय करणार आहे मी अगदी सांगतो. माननीय निवडणूक आयोग तुम्हाला मूळ EVM machine देईल. EVM machine तुम्ही खोलावी लागेल त्यांच्यासमोर, अर्थात त्यांनी तुम्हाला खोलायला परवानगी दिली तर. तर ती मशीन खोलल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीच्या मेमरीज ज्या मी आत्ता तुम्हाला दाखवल्या इथं, तर त्या मेमरीजवरती तुम्हाला असा क्लिप ऑन डिव्हाइस बसवावा लागेल. हा काय आहे? हा एक चिमटा आहे, चिमटा. ओके, तर हा जो चिमटा आहे तो चिमटा तुमच्या EVM मशीनच्या मेमरीवरती तुम्हाला फिट करावा लागेल आणि तो सहज बसतो असा. जे म्हणतात की नाही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला कुठल्याही प्रकारचं डिव्हाइस जोडता येत नाही, जोडलं जाऊ शकत नाही, ही अर्धवट माहिती आहे. जे कोणी तुम्हाला सांगत असेल त्यांना त्यांची चूक दाखवून द्या मित्रांनो की EVM मशीनमध्ये दुसरे डिव्हाइसेस कनेक्ट केले जाऊ शकतात आणि ह्याची किंमत फक्त 100-150 रुपयाला मिळते आणि हे ॲमेझॉनवरती तुम्हाला 4 दिवसात अवेलेबल होतं. ठीक आहे, तर आता हे काय करायचं आहे, हे तुम्हाला मूळ EVM मशीनमध्ये जोडायचं आहे. तुम्ही आता असं समजा की ही तुमच्याकडे मूळ EVM machine दिलेली आहे आणि ही चिप आहे त्याची, ज्याच्यामध्ये मतदान स्टोअर होतं. ठीक आहे, त्या चिपला मी असा हा चिमटा जोडतो, म्हणजे मूळ मशीनला मी चिमटा जोडतोय असं समजा. तुम्ही प्रिसाइजली बसवा, नाहीतर $200ची मशीन तुम्ही खराब केली म्हणून तुमच्याकडून वसुली केली जाईल आणि ते केली जाणार नाही याची काळजी घ्या. त्यासाठी तुम्हाला हे व्यवस्थित बसवणं गरजेचं आहे आणि हे करण्यासाठी तुम्हाला एखादा सेट टॉप बॉक्स रिपेरी करणाऱ्या व्यक्तीसोबत घेऊन जावं लागेल, कारण तीच लोकं या पद्धतीचे मेमरीज हाताळण्यामध्ये एक्सपर्ट असतात. तुम्हाला कुठल्याही वैज्ञानिकाची गरज नाही, कुठल्याही सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर इंजिनियरची गरज नाही, ACमध्ये आपल्या सुरक्षेचा विचार करणाऱ्या इंजिनियर लोकांना घेऊन जायची काही गरज नाही. ठीक आहे, आमचा जॉब गेला तर कसं होईल, अमुक तमुक या असल्या गोष्टी विचार करणाऱ्या लोकांच्या नादी लागू नका. त्यांच्या ज्या भाषा असतात, ते जे सॉफ्टवेअर हार्डवेअरच्या भाषा करतात ती सर्वसाधारण माणसाला काहीच कळत नाहीत. आपण मिस्टर हरिप्रसादांच्या रिसर्च पेपरचा जवळजवळ 10 वर्ष अभ्यास केलेला आहे मी, त्याचा हिंदी अनुवाद केलेला आहे, त्याचा मराठी अनुवाद केलेला आहे. त्याच्या आधारावरती मी तुम्हाला एवढं कॉन्फिडेंटली सांगतोय की मान्य निवडणूक आयोगासमोर तुम्ही EVM machine hack करून दाखवू शकाल. ठीक आहे. तर हा डिव्हाइस आता हा जो चिप ही जी आहे मी खाली पाडून दाखवतो तुम्हाला, इथं बसवलेली मी मेमरी. ओके, ही पडली मेमरी. तर अशा पद्धतीची मूळ EVM मशीनमध्ये तुम्ही ही कनेक्शन्स करा. हे केल्यानंतर तुम्हाला हा जो आहे CH341A हे USB सारखं दिसतं ना तुम्हाला, हे तुम्हाला तुमच्या लॅपटॉपला जोडायचं. कनेक्शन करण्यापूर्वी एक गोष्ट करणं अपेक्षित आहे की 5 उमेदवार तुम्ही त्या EVM मशीनवरती निवडा. पहिल्या उमेदवाराला 2 मतं द्या, दुसऱ्या उमेदवाराला 4 द्या, तिसऱ्याला 8 द्या, चौथ्याला त्याच्या डबल द्या, 16 द्या आणि पाचव्याला 32 मतदान करा. आणि हे केल्यानंतर ते मतदान आता आपल्याला लॅपटॉपवरती घेऊन दाखवायचं आहे. मग ते लॅपटॉपवरती कसं घ्यायचं त्याचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला साईडला दिसतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला CH341A नावाचं सॉफ्टवेअर भेटतं, ते सॉफ्टवेअर तुम्हाला ओपन करावं लागेल. हे कनेक्शन असं केली, कनेक्शन केल्यानंतर तुम्ही अगोदर मतदान करून ठेवलेलं आहे तुमच्या मूळ EVMमध्ये. हां, प्रत्येक उमेदवाराला तुम्ही 2च्या पटीत मतदान दिलेलं आहे, 2, 4, 8, 16, 32. ठीक आहे. तर ते केल्यानंतर हे सॉफ्टवेअर तुम्ही ओपन कराल. ओपन केल्यानंतर तुम्हाला एक लक्षात येईल इथं की चिप सर्च नावाचा ऑप्शन येतो. म्हणजे मशीनमधली जी चिप आहे ती आता तुम्हाला शोधायची आहे की तिचा नंबर काय आहे. तर चिप सर्चला तुम्ही क्लिक करा आणि त्यानंतर 24 सिरीज नावाची 24 सिरीजची इप्रॉम वापरलेली असते मशीनमध्ये, तर ती 24 सिरीजची इप्रॉम तुम्ही ओपन करा. तो जो मॅन्युफॅक्चरर आहे तो पण तुम्हाला तिथे दिसेल आणि त्याच्या खाली नेमच्या ठिकाणी ST24LC64 हे ओपन करा. मग हे केल्यानंतर तुम्ही रीड बटन क्लिक करा. रीड बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या मेमरीमधला फक्त मतदानाचाच डेटा नव्हे तर सर्वच्या सर्व डेटा, म्हणजे ते सॉफ्टवेअर ड्राईव्ह करण्यासाठी, डिस्प्ले ड्राईव्ह करण्यासाठी जे काही हेक्झाडेसिमल फाईल्स लागतात, हेक्झाडेसिमल फाईल लागते, त्याला बायनरी फाईल म्हणतात. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर जमलं तर तुम्ही लक्ष द्या प्लीज. तर ही फाईल तुम्हाला इथं ओपन झालेली दिसेल आणि ती ओपन झाली की तुम्ही त्या फाईलमध्ये त्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही रीड हे बटन क्लिक करा. रीड बटन क्लिक केल्यानंतर काय होतं की मेमरीतला सर्वच्या सर्व डेटा तुमच्या या सॉफ्टवेअरला दिसतो आणि तो तुम्ही सॉफ्टवेअरला दिसल्यानंतर इथं रीड करा आणि सेव्ह करा. ते म्हणजे तुमच्या लॅपटॉपला सेव्ह करा.
सुरक्षेसाठी तुम्ही तुमच्या लॅपटॉपला सेव्ह करा. आता त्याच्या पुढे काय करायचं आहे आपल्याला? त्याच्या पुढे आपल्याला या मेमरीमध्ये कॅन्डिडेट 1ला, आता मी इथं तुम्हाला दाखवत असेल बघा, इथं दाखवतोय कॅन्डिडेट 1ला मी इथं 200 हा आकडा टाईप केलेला आहे, कॅन्डिडेट 2ला 50 टाईप केलेला आहे, कॅन्डिडेट 3ला 80 टाईप केलेला आहे, 5ला 99 टाईप केलेला आहे आणि कॅन्डिडेट 5ला 150 मतदान टाईप केलेलं आहे. हे अशा पद्धतीचं तुम्हाला तुम्ही रीड केल्यानंतर दिसत नाही. मी मेमरी कशा पद्धतीनं राईट केली जाऊ शकते, ओव्हर राईट केली जाऊ शकते, ह्याचं प्रात्यक्षिक, ह्याचं प्रॅक्टिकल तुम्हाला मी सांगतो इथं. ठीक आहे. तर हे केल्यानंतर तुम्ही प्रोग्राम नावाचं बटन क्लिक करा. प्रोग्राम म्हणजे काय होईल, रीड केल्यानंतर तुम्ही ती फाईल सेव्ह करून ठेवली आणि ती अशा पद्धतीच्या एका विशिष्ट मेमरीमध्ये तुम्ही सेव्ह करून ठेवा, जी मी इथं तुम्हाला दाखवते. ती बॅकअपला असू द्या आपल्याकडं. आणि त्याच्यानंतर हे जे मतदान आता तुम्ही इथं जे आपण दिसत आहे ते मतदान तुम्ही काय करा, आता प्रोग्राम करा. म्हणजे ते कुठं जाईल, ॲक्च्युली ती रीड केल्यानंतर तुम्ही जे मतदान दिलेलं आहे 2, 4, 8, 16, 32 हे आकडे तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये कुठं दिसतात का ते बघा. ते दिसल्यानंतर तुमचा कोणता उमेदवार खरं बघितलं तर जिंकलेला आहे आता पाचवा, कारण त्याला 32 मतदान केलेलं आहे. आता तुम्ही याच्या उलट करा, 32 मतदान पहिल्या उमेदवाराला द्या, 16 मतदान दुसऱ्या उमेदवाराला द्या, तिसऱ्या उमेदवाराला 8 मतदान द्या, चौथ्याला तुम्ही 4 मतदान द्या आणि पाचव्याला 2 मतदान द्या. आपला उद्देश EVM मशीनमध्ये लॅपटॉपद्वारे मतदान कसं बदललं जाऊ शकतं याचं प्रात्यक्षिक माननीय निवडणूक आयोगासमोर दाखवणं म्हणजेच EVM hacking होऊ शकते हे सिद्ध करणं हा आपला उद्देश असणार आहे. ठीक आहे. कृपया हा व्हिडिओ पाहून कुठल्याही राजकीय उमेदवाराकडे किंवा राजकीय पक्षाकडे जाऊन आम्ही तुमची EVM machine hack करून देऊ शकतो अशा पद्धतीचे असंविधानिक कृत्य करण्यास या व्हिडिओमधून कुठल्याही प्रकारचं समर्थन दिलं जात नाही. या व्हिडिओचा कोणीही गैरवापर करू नये अशी मी कळकळीची विनंती करतो. हा व्हिडिओ फक्त तुम्ही माननीय निवडणूक आयोगासमोर EVM machine कशा पद्धतीने हॅक होऊ शकते हे सिद्ध करण्यासाठीच हा व्हिडिओ वापरावा. जर कोणी असंविधानिक पद्धतीने हा व्हिडिओ वापरला आणि त्याच्यावरती जर काही कायदेशीर कारवाई झाली तर त्याला यूट्यूब चॅनलवरती प्रकाशित करणारे व्हिडिओ प्रकाशित करणारे प्रकाशक आणि व्हिडिओमध्ये बोलणारे कंटेंट क्रिएटर याला जबाबदार असणार नाहीत, याची कृपया आपण नोंद घ्यावी. बंधूंनो, आपण वळूया आता की आपण रीड केले, पहिल्यांदा मेमरीतला डेटा रीड केला आणि लॅपटॉपवरती रीड केला. केल्यानंतर आता आपण क्रमाने जो मतदान चढत्या क्रमाने जे मतदान केलेलं होतं ते आता उतरत्या क्रमाने करायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा प्रोग्राम नावाचं बटन दाबायचं. प्रोग्राम नावाचं बटन दाबल्यानंतर व्हेरीफाय करायचं.
व्हेरीफाय केल्यानंतर काय लक्षात येतं की इथं स्क्रीनवरती दिसणारं जे काही मतदान आहे तेच मतदान तुमच्या EVM मशीनमध्ये गेलेलं आहे की नाही हे क्लिअर होतं. तीच बाब तुम्ही पुन्हा दुसऱ्या मेमरीमध्ये तुम्ही दुसऱ्या मेमरीसाठी सुद्धा करायची आहे. कारण सांगतो याचं, मतदान आपलं एका ICमध्ये स्टोअर नाही राहत EVM मशीनमध्ये. सुरक्षेसाठी मतदान हे दोन मेमरीमध्ये सेव्ह केलं जातं. म्हणजे तुम्हाला जर बदल करायचे असतील तर एका मेमरीमध्ये बदल करून चालणार नाहीत, दुसऱ्या EPROMमध्ये सुद्धा तुम्हाला बदल करणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे. प्रोग्राम केल्यानंतर व्हेरीफाय बटन क्लिक करायचं. व्हेरीफाय बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची इन्स्ट्रक्शन येईल की तुमचा जो नवीन डेटा आहे, म्हणजे आपल्या समजण्याच्या भाषेत बोललं तर नवीन मतदान मूळ EVM मशीनमधलं बदलून हे आता नवीन मतदान दोन्ही मेमरीमध्ये आपण अशा पद्धतीनं ट्रान्सफर केलेलं आहे हे सिद्ध होईल. माझी खात्री आहे मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्ही कुणीही या व्हिडिओचा गैरवापर करू नये. जसं एखाद्या राजकीय उमेदवाराला <clears throat> किंवा एखाद्या उमेदवाराला आमिष दाखवून आम्ही तुमची EVM machine hack करून दाखवू शकतो, आम्ही तुमची EVM machine hack करून देऊ शकतो, अशा पद्धतीचे कृत्य कृपा करून कोणीही करू नये. मित्रांनो, जाता जाता विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्हाला जेवढा वेळा पाहायचा असेल तेवढा वेळा पहा. स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने तुम्ही मूळ EVM मशीनमधलं मतदान लॅपटॉपवरती घेऊन लॅपटॉपवरती ते मतदान कशा पद्धतीनं बदलता येतं आणि ते मूळ EVMमध्ये कॉपी करता येतं हे या डेमॉन्स्ट्रेशनच्या माध्यमातून दाखवलेलं आहे आपण. या व्हिडिओचा कोणीही कृपा करून पुन्हा एकदा सांगतो की गैरवापर करू नये आणि माननीय निवडणूक आयोगासमोर EVM hacking कशा पद्धतीने होऊ शकते हे फक्त सिद्ध करण्यासाठीच हा व्हिडिओ वापरावा एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो मित्रांनो.